विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालय कोळसा यांच्या विज्ञान शाखेचा निकाल नव्याण्णव टक्के इतका लागला असून विशेष प्रावीण्यासह एकशे तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच प्रथम श्रेणीमध्ये ब्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच कला शाखेचा निकाल शहाण्णव टक्के इतका लागला असून विशेष प्रावीण्यासह पंचवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच प्रथम श्रेणीमध्ये शहाण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. विज्ञान शाखेतून प्रथम क्रमांक रोडगे साक्षी माधू अठ्ठ्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक शिरसाट आदित्य मुकिंदा सत्याऐंशी टक्के व राठोड शीतल ज्ञानेश्वर सत्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक घाटेकर जयश्री माने सत्याऐंशी टक्के मिळाले. कला शाखेतून प्रथम क्रमांक मोरे संजीवनी ज्ञानोबा ब्याऐंशी टक्के व मोरे सुवर्णमाला मोतीराम ब्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक कबाडे अमरनाथ शामराव एक्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक कराळे आदिनाथ संतोष ऐंशी टक्के मिळाले. वरील सर्व विद्यार्थ्यांची संस्थेचे अध्यक्ष श्री ब भास्करराव बेंगाळ साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास.
मी अध्यक्ष भास्कर बेंगाळ, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संचलित विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आज बारावीचा निकाल आमच्या कॉलेजचा. आमच्या कॉलेजमध्ये सायन्समध्ये दोनशे सोळा विद्यार्थी बसलेले होते, त्यापैकी दोनशे पंधरा विद्यार्थी पास झाले व आर्टमध्ये पन छप्पन विद्यार्थी बसलेले होते, पन्नास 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 विद्यार्थी बसलेले होते, त्यापैकी अठ्ठेचाळीस विद्यार्थी पास झाले. तर सायन्सचा नव्याण्णव पॉईंट छप्पन हा निकाल लागलेला आहे आणि आर्टचा शहाण्णव टक्के निकाल लागलेला आहे. तर या निकालाच्या पाठीमागं आमच्या संस्थेचे सर्व कर्मचारी यांचं यांचे कष्ट, यांची मेहनत, यांची सा सातत्य ठेवण्याची प्रोसेस व आमचे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी त्यां मेहनत केली, आईवडिलांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं व इथून घरी गेल्यानंतर घरी पण अभ्यास त्यांनी केला व रात्रीचे क्लासेस असतील, दुपारचे शाळा सुटल्यानंतरचे असतील किंवा सकाळचे असतील, सगळ्या क्लासेसला विद्यार्थी हजर राहिले. त्यानंतर व्यवस्थित असं आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं, टीचिंग व्यवस्थित केली. त्यामुळं या संस्थेचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शंभर टक्के निकाल लागलेला आहे. त्याबद्दल मी सर्व कर्मचारी.